सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळाचरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण परमेश्वर शास्त्र सिद्धांत हा स्वामी माहिमभट्टांना सांगणार आहेत, त्याविषयी माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर माहिमभट्टांना स्वामी महावाक्याचं निरूपण करतात हे पण लीळा आपण आज पाहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे संसरण निरूपण म्हणजेच सृष्टीची रचना कशी होते ते पण स्वामी निरूपण करणार आहेत माहिमभट्टांना. तर असे एकंदरीत 2-3 चरित्र आहेत ते आपण आजच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. नेहमीच्या प्रमाणे तुम्हाला आजचाही व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक 139. परमेश्वर शास्त्र सिद्धांत. परमेश्वर शास्त्रातला सिद्धांत काय आहे ते स्वामी माहिमभट्टांना सांगणार आहेत. एकुदी गोसावी छिन्न पापी गुंफे अवस्थान. ही लीळा प्रकरणवशाची आहे. जे काही आपण काल परवा जे चरित्र पाहिलेले आहेत, माहिमभट्टांनी जे प्रश्न केले, स्वामींनी जे उत्तर दिलेत, ते सर्व चरित्र हे प्रकरणवशाचे आहेत. तर प्रकरणवश कशाला म्हणतात? एखादं सूत्र सूत्रपाठातील कोण्या प्रसंगावरून कोण्या प्रकरणावरून स्वामींनी निरूपण केलं त्याला प्रकरणवश असं बोलतात. एखाद्या लीळेमध्ये स्वामींनी सूत्र सांगितले काही, कालच्या सत्रामध्ये जसं आपण पाहिलं चतुर्विध लक्षण सांगितलं स्वामींनी, बरेच बरेच काही सूत्र आलेले आहेत त्यामध्ये. तर कालचं चरित्र म्हणजे त्या त्या सूत्रांचं ते प्रकरणवश आहे. आता जसं आजचं जे चरित्र आहे मी जे सांगणार आहे तुम्हाला, यामध्ये वचन आलेलं आहे नित्यानित्य वस्तू विवेक इहामूत्र फलोपभोग विरागो वैराग्यम शमदमादी साधनम मुमुक्षत्वंच, हे सूत्र आलेलं आहे. आणि ही लीळा म्हणजे या सूत्राचं प्रकरणवश आहे. काय प्रकरण होतं, कोणी प्रश्न विचारला आणि कशा प्रसंगावर कोण्या प्रकरणावर स्वामींनी ते निरूपण केलं, त्या प्रकरणाला त्या लीळेला आपण प्रकरणवश म्हणणार, कारण त्या प्रकरणावर स्वामींनी ते निरूपण केलेलं आहे. एकुदी गोसावी असी छिन्न पापी गुंफे अवस्थान माहिमभट्टी पुसले जी जी परमेश्वर शास्त्री किती सिद्धांत असती. स्वामींचा मुक्काम छिन्न पापी येथे होता. आता तुम्हाला असं वाटेल काल तर आपण डोमेग्रामच्या राजमठातली लीळा पाहिली, आज छिन्न पापीवर कसं काय? मध्येच हे चरित्र अंतर्भूत केलेलं आहे. वास्तविक पाहता स्वामी काल राजमठामध्ये होते आणि हे चरित्र जे आहे ते मध्येच घातलेलं आहे, सूत्राचं प्रकरणवश आहे म्हणून टाकलेलं आहे. आणि पुढची जी लीळा येणार आहे, पुढच्या दोन लीळा त्या पण डोमेग्रामच्या राजमठाच्याच आहेत.
ही लीळा पाहायला गेलं तर मागे जे आपण छिन्नपापीच्या लीळा पाहिल्या तिकडे जरी टाकलं असलं तर चाललं असतं, परंतु ते इथं अंतर्भूत केलेली आहे, तर आपण आता इथेच ते वाचन करूया. लीळा क्रमांक 139. तर स्वामींचा मुक्काम छिन्नपापी येथे होता गुंफेमध्ये. माहिमभट्ट विचारतात, जी जी परमेश्वर शास्त्री किती सिद्धांत असती? परमेश्वराच्या शास्त्रामध्ये किती सिद्धांत आहेत बरं? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात चारी असती, चार सिद्धांत आहेत. जी जी ते कवण, ते चार सिद्धांत कोणते आहेत बरं? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात नित्यानित्य वस्तू विवेक. नित्यानित्य वस्तू विवेक या वचनामध्ये स्वामींना काय सांगायचं आहे तर नित्यानित्य वस्तूचा विवेकपूर्वक विचार करायला पाहिजे. थोडक्यात म्हणजे इथे विचारशास्त्र सांगतात देव. नित्य काय आहे? नित्य तो फक्त परमेश्वर आहे. त्यानंतर मग लागतो देवतेचा नंबर, मग जीवाचा नंबर. नित्य म्हणजे काळत्रयी नाश नाही. हा जो आत्मा आहे, हा जो जीव आहे, याचा कधीही नाश होत नाही. देवता जे आहेत, सृष्टीचा महासंहार जरी झाला तरी देवता ह्या त्यांच्या अव्यक्त स्वरूपी उरतातच, ते काय मरत नाहीत, त्यांचा नाश होत नाही. त्यामुळे देवता ही नित्य आहे, जीवही नित्य आहे आणि परमेश्वर तर नित्य आहेच आहे. नित्य झालं. नित्य या पदामध्ये काय आलं? वचन काय आहे? नित्यानित्य वस्तू विवेक. तर नित्य पदाचा अर्थ झाला, नित्य म्हणजे काय? जीव, देवता, परमेश्वर हे सर्व नित्य पदार्थ आहेत, यांचा कधी नाश होत नाही. महासंहार जरी झाला तर हे सर्व जीव जे आहेत, हे जीव कुठे असतात? तमस्वरूपी असतात. एकही जीव मरत नाही, त्याचा नाश होत नाही. जे जीव आहेत अनंत अशी जीव त्या मायेच्या स्वरूपामध्ये, तम स्वरूपामध्ये असतात. देवता ह्या ज्याच्या त्याच्या अव्यक्त स्वरूपी असतात आणि परमेश्वर तर आहेतच आहेत अव्यक्त म्हणतं, त्यांचा तर नाश कधी होतच नाही. तर हा झाला नित्य पदाचा अर्थ. आता पुढं काय येतो शब्द? अनित्य. नित्य अनित्य. अनित्य पदामध्ये काय तर प्रपंच आहे. हे जे आपण झाडं बघतो, दगडं बघतो, पर्वत बघतो, हे स्वतःचं शरीर आपलं, हे पण नाशिवंतच आहे, प्रपंचाचंच आहे, पंचभौतिक आहे हे शरीर पण. तर हे जे प्रपंच आहे महासंहार काळी सर्व नासून जातो, नष्ट होतो आणि त्यामुळे या प्रपंचाला अनित्य असं बोलायचं. वस्तू विवेक म्हणजे सारासार विचार केला पाहिजे आपण की परमेश्वर हा फक्त नित्य आहे, त्या परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायला पाहिजे आपण. परमेश्वरच फक्त एक सारभूत आहे आणि जीवदेवता प्रपंच हे सर्व असार आहेत. असा सारासार विचार आपल्याला करता आला पाहिजे. असा सारासार वस्तू विवेक विचार करून आणि मग अंतर्मनाचा निग्रह केला पाहिजे आपण. आणि मग जे काय आपल्याला अंतर्निग्रह बाह्य निग्रह करायचे आहेत ते केले पाहिजे. तर आता नित्यानित्य वस्तू विवेक जे आहे या वचनाचा अर्थ पाहिला आपण. आता पाहूया इहामूत्र फलोपभोग विरागो वैराग्य या सूत्राचा अर्थ. इह म्हणजे काय? इहलोक, हे जे मृत्यूलोक आहे इहलोक, ते इहलोक. अमूत्र म्हणजे काय? तर देवतालोक. इहामूत्र फलोपभोग, जे काही फळोपभोग आहेत, फळ हे झाले देवतालोकीचे, आणि उपभोग म्हणजे कोणते? तर इहलोकामध्ये जे काही गाडी, बंगला, घोडा गाडी जे काही आहेत, जे अष्टभोग परिपूर्ण जीवन जगत आहेत लोक, मग त्या अष्टभोगामध्ये सर्व काही भोग आले तर त्याला म्हणतात उपभोग. विरागो वैराग्यम, या सर्वांवर देवतापैकीचे फळं असतील संचारी सुखाचे, त्याच्यावरही विरमता आली पाहिजे आपली, आणि जे इहलोकातले उपभोग आहेत यावर पण विरमता आली पाहिजे. आणि अशी विरमता आली त्याला विरागो वैराग्यम. अशा सर्व वस्तूंवर विरमता आल्यानंतर त्या विरमतेला वैराग्यम म्हणजे वैराग्य उत्पन्न झाला असं बोलावं, किंवा त्याला जसं तसं वैराग्य म्हणावं. या सर्व गोष्टींवर विरमता आली म्हणून त्याला वैराग्य म्हणावं. आता इह म्हणजे मृत्यूलोक तर समजलं, आणि अमूत्र म्हणजे देवतालोक म्हटलेलं आहे. तर अमूत्र म्हणजे देवतालोक का बरं? ह्यामागचं कारण असं आहे, जे देवतालोक आहे तिथे अष्ट स्वभाव नाहीत. जे काही आपल्याला तहान लागते, भूक लागते, झोप येते, हे जे स्वभाव आहेत हे नाहीत. आता तिथे खाणं पिणंच नाही म्हणजे मलमूत्राचा त्यागाचा विषयच येत नाही, आणि म्हणून अमूत्र असं बोललेलं आहे देवता लोकाला. तिथे अष्ट स्वभाव नाहीत आणि म्हणून त्यांना अमूत्र असं बोललेलं आहे. नाहीतर मग काय होऊन जाते, फक्त अमूत्र म्हणजे देवता लोक हा अर्थ तर बरोबर आहे, परंतु त्या देवता लोकाला अमूत्र का म्हटलं, अमूत्र शब्दाचा अर्थ काय हेच आपल्याला कधी कधी समजत नाही, आणि त्यामुळं त्याचा सर्व सविस्तर अर्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे, लक्षात असू द्या. पुढे स्वामी म्हणतात शमदमादी साधनम मुमुक्षत्वंच. शम म्हणजे अंतर्निग्रह, दम म्हणजे बाह्यनिग्रह, मुमुक्षत्वंच म्हणजे हे असे जे शमदमादी साधन म्हणजे अंतर्निग्रह बाह्यनिग्रह केलेले जे काही आहेत ते मुमुक्षत्वंच म्हणजे ईश्वराच्या प्रेमास पात्र होतात, ते प्रेमचालीच्या क्रियेसी अधिकारी आहेत असं स्वामी इथे सांगतात. Uttarardh लीळा क्रमांक 140. माहिमभटा महावाक्य निरूपण. स्वामी माहिमभटांना महावाक्य सांगतात. मी तुम्हाला मात्र महावाक्य सांगणार नाही, कारण महावाक्य हे सर्व अध्ययन झाल्यानंतरच घोकावं. किमान तिन्ही स्थळ झाले तर त्या व्यक्तीला महावाक्य समजते आणि जो सांगणार आहे तो त्यांना सांगू शकतो, जर पुढील व्यक्तीचे तिन्ही स्थळ झाले असतील तर. तर त्यामुळे महावाक्य मी काय तुम्हाला सांगणार नाही. आपण समोरच्या लीळेकडे वळूया. Uttarardh लीळा क्रमांक 141. तथा संसरण निरूपण.
स्वामींनी माहिमभटांना संसरण निरूपण केलेलं आहे. एकुदी गोसावी माहिमभटाप्रती संसरण निरोपिले. एके दिवशी माहिमभटांना स्वामींनी संसरणाचं निरूपण केलं. ह्या सृष्टीची रचना कशी होते त्या संदर्भामध्ये सांगितलं. सर्वज्ञ म्हणितले माया स्वरूपी एकदेशी तमसे तमोनिमग्न जीव माया स्वरूपी असती. परमेश्वर प्रवृत्ती माया तमोनिमग्न जीवा चैतन्य महमायसे उपजवी. स्वामी म्हणतात माहिमभटांना की मायेच्या स्वरूपामध्ये एक प्रदेश असा आहे, त्या प्रदेशाचं नाव तम आहे. त्याचा रंग काळा आहे आणि म्हणूनही त्याला तम असं बोलतात. कारण तम म्हणजे काय? अंधार. अंधार कसा असतो? काळा असतो. तर काळ्या रंगाचा तो एक स्वरूप विभाग आहे मायेचा आणि त्यामध्ये अनंत असे जीव पडलेले आहेत. एका एका जीवाचा व्यास किती आहे, एका एका जीवाची स्वरूप मर्यादा किती आहे त्या तमामध्ये, तर एका एका जीवाची स्वरूप मर्यादा 100 ब्रह्मांड एवढी आहे. एक एक जीव 100 ब्रह्मांड एवढा मोठा आहे आणि त्या तमामध्ये असे अनंत जीव पडलेले आहेत. तर ते तम किती मोठं असावं आपण विचारही करू शकत नाही. त्या तमामध्ये आपण सर्वजणच पडून होतो. असं नाही की ते तम काहीतरी वेगळंच आहे, आपण कधी पाहिलं नाही. आपण सर्व त्या तमामधूनच आलेलो आहोत आणि जर आपण ईश्वर प्राप्ती करून घेतली नाही तर आपल्याला परत त्याच तमामध्ये जाऊन पडायचं आहे. तर मायेच्या एका प्रदेशामध्ये एका भागाला एक तम नावाचा भाग आहे आणि त्या तमामध्ये निमग्न झालेले आहेत जीव. त्या मायास्वरूपी जे मायेचं स्वरूप आहे तम स्वरूप, त्यामध्ये हे जीव जे आहेत ते पडलेले आहेत. परंतु परमेश्वराच्या प्रवृत्तीने असे त्या तमोनिमग्न झालेल्या जीवाला माया जी आहे ते चैतन्यमहम अशी उपजवते, म्हणजे चैतन्यमहम म्हण असं त्या जीवाला म्हणायला लावते. तर परमेश्वराला या सृष्टीची रचना करण्याची गरजच का पडली बरं? परमेश्वराने मायेला कामाला लावलं, परंतु गरज काय पडली? परमेश्वराला आनंद द्यायचा होता म्हणतात, तर मग द्यायचा असता आनंद. सरळ तमामधले जीव उचलले आणि ईश्वर प्राप्ती करून दिली, असं का केलं नाही? आपण तर परमेश्वराला आई म्हणतो, मग आईला कधी वाटेल का की या जीवाला दुःख द्यावं आणि नंतर आपल्याजवळ घ्यावं सुख देण्यासाठी? आईला तर कधी असं वाटत नाही. मग परमेश्वराला असं का वाटलं? परमेश्वराची तर सरळ इच्छा होती की या जीवाला आनंद द्यावा ईश्वर स्वरूपीचा, आणि म्हणून परमेश्वराने इथे या जीवाला या सृष्टीमध्ये आणलं. थोडीशी याची पूर्वपीठिका पाहूया. ज्यावेळेस हे चंद्र सूर्य तारे काहीही नव्हते, तुम्ही नव्हते, झाडं नव्हते, दऱ्या डोंगर काहीच नव्हतं, त्यावेळेस जे ईश्वर स्वरूप आहे ते ईश्वर स्वरूपाच्या ठिकाणी आनंद हा ओसंडून वाहत होता. आणि ईश्वराला वाटलं की आपला आनंद कधीतरी आपण दिला पाहिजे कोणाला. कारण जे गुणी असतात ते लोक विचार करतात दुसऱ्यांचा. संतांचं काय लक्षण आहे? तळमळीत हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. संतजन काय म्हणतात की तळमळणारे हे जनमानस जे आहे ते पाहवल्या जात नाही आणि म्हणून आम्हाला कळवळा येतो. त्याचप्रमाणे परमेश्वरही आहेत. जर एका जीवाच्या ठिकाणी एवढा कळवळा येतो या एका संताला, तर परमेश्वराला किती कळवळा येईल या जीवाचा? परमेश्वरालाही तसाच कळवळा आला होता. परमेश्वर म्हटले आपल्याकडे एवढा आनंद भरून वाहत आहे, तर हा आनंद आपण कोणाला तरी दिला पाहिजे. मग परमेश्वराने शोधणी केली, शोधाशोध चालू केली की आपला आनंद आपण कोणाला देऊ शकतो. प्रपंचाकडे पाहिलं तर प्रपंच हा जड आहे, सुखदुःखाचं ग्राहकत्व नाही त्याच्या ठिकाणी, त्याला सुखही प्रभवत नाही, दुःखही प्रभवत नाही, जड आहे तो, निश्चेतन आहे. ज्याच्या ठिकाणी चेतनाच नाही त्याला कसं काय सुख आणि दुःख समजेल, कसं काय प्रभवेल. त्यामुळं प्रपंचाला ईश्वर प्राप्ती करून देण्याचं कॅन्सल केलं देवाने, रद्द केलं. नंतर पाहिलं देवतेकडे, देवतेला देऊ शकतो का आपण आपला आनंद. देवतेकडे पाहिलं तर देवता ह्या एकदम निकृष्ट निर्यदायका वाटल्या आणि त्रिगुणाच्या बंधनामध्ये त्या बांधलेल्या आहेत, नित्यबद्ध आहेत देवता, त्या त्रिगुणाच्या बंधनामधून कधी मुक्त होऊ शकत नाहीत. आणि ज्यांच्या ठिकाणी त्रिगुणाचा बंध लागलेला आहे त्या देवता कशा काय ईश्वराच्या आनंदाला प्राप्त होऊ शकतील, कशा काय पात्र होऊ शकतील, शक्यच नाही. म्हणून देवाने त्या देवतेंना पण आनंद देण्याचं रद्द करून टाकलं. ईश्वर स्वरूपी प्राप्ती करून देता येत नाही असं लक्षात आलं आणि त्यांना पण रद्द केलं. मग जीवाकडे पाहिलं, जीवाच्या ठिकाणी परमेश्वराला एक गुण दिसला. कोणता गुण होता तो? तो गुण होता सर्वाधिकारी. हा जीव सर्वाधिकारी आहे, त्याला तुम्ही नरकात टाकलं तर नरकातलं दुःख भोगेल, देवतेच्या ठिकाणी पावन करून दिलं तर त्या देवतेच्या ठिकाणचं फळोपभोग घेईल, ईश्वर स्वरूपी जरी पावन केलं तरी त्याला ईश्वराचा आनंद घेता येईल. असा हा सर्वाधिकारी जीव परमेश्वराला दिसला आणि परमेश्वर पण आनंदित झाले की मला माझ्या आनंदाला पात्र असणारा जीव मिळालेला आहे. आणि मग परमेश्वराला वाटलं चला आता या जीवाला प्राप्ती करून देऊया आपण ईश्वर स्वरूपाची आणि आनंद देऊया. परंतु नंतर असं लक्षात आलं की या जीवाच्या ठिकाणी अविद्या नावाचा दोष आहे आणि या अविद्या नावाच्या दोषामुळे या जीवाला आनंद प्रभवत नाही, एक आडकाठी येत आहे अविद्येची. तर आता ही अविद्या काढावी लागेल आणि अविद्या काढली की मग या जीवाला आनंद प्रभवेल. नेमका प्रकार कसा होता त्यासाठी एक छोटंसं उदाहरण देतो. आनंद का प्रभवत नव्हता या जीवाला त्यासाठी उदाहरण देत आहे. ज्याप्रमाणे रानामध्ये गौऱ्या असतात, जे काही शेणाचे पवटे असतात ते वाळल्यानंतर त्याची गौरी होते. आणि आता असं जर आपल्याला वाटलं की आता आपण या गौरीला पाण्यामध्ये मुरू घालू तर ती गौरी पाण्यात टाकल्यानंतर ते पाणी शोषून घेऊ शकते का? नाही. त्या गौरीच्या ठिकाणी कठीणत्व आहे, त्यामुळे ती जी गौरी आहे ती पाण्यावर अधर तरंगणार, त्यामध्ये पाणी जाणारच नाही. मग आता ते जे कठीणत्व आहे ते नष्ट करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? त्या गौरीमध्ये पाणी तर गेलं पाहिजे, त्यासाठी काय उपाय आहे मग आपल्याकडे? तर त्या गौरीला आपल्याला जाळावं लागेल. आणि मग ती गौरी जळाली पूर्ण की मग ती गौरी उचला आणि पाण्यात टाका तुम्ही, लगेच पाणी शोषून घेते, कारण कठीणत्व नष्ट झालेलं आहे. त्याचप्रमाणे या जीवाच्या ठिकाणी असं कठीणत्व आहे, या अविद्येचं, या जीवाच्या ठिकाणी जे आडकाठी आहे ती अविद्येची आहे आणि यामुळे परमेश्वराचा आनंद या जीवाला येऊ शकत नव्हता, प्रभवत नव्हता. हा जीव त्या आनंदाचं ग्रहण करू शकत नव्हता, अविद्येची आडकाठी होती. आणि मग परमेश्वर म्हणतात आता हे कठीणत्व आपल्याला काढायचं आहे. मग हे सृष्टीरूपी भट्टी देवाने तयार केली. ज्याप्रमाणे त्या गौरीला जाळलं आणि नंतर त्या गौरीने पाणी शोषून घेतलं, त्याप्रमाणे हे सृष्टीरूपी भट्टी देवाने तयार केली. आता या भट्टीमध्ये या जीवाला चांगलं जाळून ते कठीणत्व नष्ट करायचं आहे परमेश्वराला आणि मग ईश्वर स्वरूपी पावन करून द्यायचं आहे. म्हणजे ईश्वराचा आनंद हा जीव त्यावेळेसच ग्रहण करू शकतो ज्यावेळेस अविद्या नावाचा दोष आपल्यापासून नष्ट होऊन जाईल, निघून जाईल. तर बऱ्यापैकी तुम्हाला समजलं असेल, काही मनामध्ये शंका राहिली नसेल असं मला वाटते. तर अशा प्रकारे मग परमेश्वराने मायेला व्यापाराला लावलं, कामाला लावलं, सृष्टीची रचना करा, सृष्टीमध्ये जीवाला टाका. मग माया कामाला लागली आणि या जीवाला मग काय म्हणते, तमामध्ये पडलेले जे जीव आहेत याला म्हणते तू आता चैतन्य महम म्हण, म्हणजेच काय, चैतन्य ते मी आहे असं म्हण, माया ती मी आहे असं म्हण. असं माया त्या जीवाच्या मागे लागते की म्हण आता चैतन्य महम म्हण, चैतन्य महम म्हण. मग ही जी माया आहे ही माया या जीवाला काय करते, ही माया जीवाते विकरे संचरे विये प्रसवे हालवी डोसली उगळी लोटी. विकरे म्हणजे काय, तर आपण विकरते आणि जीवालाही विकरवते. संचरे म्हणजे ज्या ठिकाणी जीव होते तेथून थोडस जागा बदलते त्यांची, बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. विये म्हणजे काय, तर तमद्वारापाशी आणून ठेवते. प्रसवे, प्रसवे म्हणजे काय, हे जे जीव आहेत ते व्यवस्थित तमद्वारापाशी आणते. अर्धे बाहेर असतात जीवा, अर्ध स्वरूप बाहेर आहे जीवाचं, अर्ध आतमध्ये आहे. आणि अशा प्रसंगी हालवी म्हणजे समभाग करी, म्हणजे व्यवस्थित जीव जे आहेत ते बाहेर टाकण्यासाठी, या सृष्टीमध्ये आणण्यासाठी ती व्यवस्थित त्यांची रचना लावते, समभाग करते, व्यवस्थित करते. डोचली म्हणजे या जीवाला सावध करण्याचा प्रयत्न करते, सावध करते. उगळी म्हणजे या तमाच्या बाहेर, जे मायेचं तम आहे त्या तमाच्या बाहेर या जीवाला घालते. लोटी म्हणजेच काय, तर ज्या ब्रह्मांडातली त्या ब्रह्मांडात हे जीव सर्व लोटून देते माया. परमेश्वर प्रवृत्ती माया व्यापार वश अविद्यात्मक जीव चैतन्य ममासे घेऊन उठती. चैतन्य मम जीवा जन्म बोली अन्यथा ज्ञान बोली अद्यमळ बोली माया सृष्टी जीव जीव सृष्टी प्रपंच माया कृत जीव जीव कृत प्रपंच माया कार्य जीव जीव कार्य प्रपंच. अशा प्रकारे जे जीव आहेत ते काय होतात, चैतन्य मम म्हणतात. आणि चैतन्य मम म्हटल्यानंतर लगेच त्यांचा जन्म झाला, अन्यथा ज्ञान त्यांनी बोललेलं आहे. चैतन्य मम म्हणजे काय, तर अन्यथा ज्ञान आहे. तो आहे स्वतः जीव, परंतु म्हणत आहे माया मी आहे, त्यामुळे ते अन्यथा ज्ञान आहे. मग काय झालं त्याचं कार्य, तर अद्यमळ बोली जे म्हणजे त्या जीवाच्या ठिकाणी अद्यमळ लागला. अद्यमळ कोणाला म्हणतात, जो मायेचा मळ आहे. अद्य म्हणजे सर्वात सुरुवातीला लागला त्याला, म्हणून त्याला अद्यमळ म्हणतात. मग सर्व कार्य पुढे होत राहते. माया सृष्टी जीव, जीव सृष्ट प्रपंच, म्हणजे मायेने जीवाचं सृजन केलं आणि जीवाने प्रपंचाचं सृजन केलेलं आहे. मायाकृत जीव म्हणजे मायेने जीवाचं कर्तृत्व केलं आणि जीवाने कोणाचं कर्तृत्व केलं, जीवकृत प्रपंच, जीवाने कर्तृत्व केलं प्रपंचाचं. माया कार्य जीव म्हणजे माया कारण आहे आणि जीव कार्य आहे, आणि जीव जे आहे ते जीव कारण ठरते कशाला, तर प्रपंचाला. प्रपंच हे कार्य आहे जीवाचं आणि या प्रपंचाचं कारण कोण आहे, तर हे जीव आहेत. या परिमाया जीवा ते जन्मोनी आपण उदासीन होय. अशा प्रकारे या जीवाला या ब्रह्मांडामध्ये टाकलं आणि मग माया जी आहे ते उदासीन होय, परंतु सूत्राला सांडत नाही. जे काही सूत्र आहेत परमेश्वराचं, जे काही व्यापार करण्याचं काम आहे त्यांच्याकडचं, ते माया सोडत नाही. आणि मग अशा प्रकारे सगळ्या देवतेंची मळरचना करते हा जीव. परिसूत्राते न संडी जीव मायेसी अधीन होय का प्रपंचासी अधीन होय मध्ये असण्याची नाही. जन्माला साता जीव क्षणपर्यंत शुद्ध असे मग मेळे चैतन्य मूर्तिकापर्यंत मेळे, चैतन्य असे जीव मूर्तिकापर्यंत मेळे, चैतन्य चैतन्यापर्यंत उजळे, चैतन्य असो जीव चैतन्यापर्यंत उजळे, अनासा करना त्यास अभिमान मग जीव प्रपंचाते रची कारची जे अधमती अधगती अधरती म्हणून रची काहीसे न रची तैतया सामर्थ्य अति मग जीव नाही तेची एक गंधर्व नगराकार विश्वरची तया माझी रिगे तादात्मक होय विश्व ममायसे भुजे. मग जीव नाही तेची एक गंधर्व नगराकार अष्टदा प्रकृती रची ते माझी रिगे तादात्मक होय प्रकृती रहमायसे भुजे. मग जीव नाही तेची एक गंधर्व नगराकार अनेकदा विकृती रची ते माझी रिगे तादात्मक होय विकृती रहमायसे भुजे. मग जीव नाही तेची एक गंधर्व नगराकार अनेकदा विकृती रची ते माझी रिगे तादात्मक होय विकृती रहमायसे भुजे. या परी मनुष्यपर्यंत मिळे मग जीव चतुर्विध कर्मफळा जाती स्वर्ग नरक कर्मभूमी मोक्ष या ते चतुर्विध कर्मफळ बोलिजे. या परी मागुते जैसी असली तैसी सृष्टी रची माया परमेश्वराची प्रवृत्ती ओळगे. तर माया काय करते पुढं? या जीवाला सामर्थ्य देते मळ रचना करण्यासाठी. क्रमाने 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 सर्व देवतेंचे मळ हा जीव रचतो आणि मग अशी सर्व मळांची रचना झाली. शेवटी यक्षिणीचा मळ रचला की मग हा जीव चतुर्विध कर्मफळाला जातो. स्वर्ग नरक कर्मभूमी मोक्ष ज्या जीवाने जसे कर्मफळ केले होते तसे तिथे ही माया टाकून देते. आणि पूर्वी जशी सृष्टी होती तशी सृष्टी माया पुन्हा रचते. मग आता अशी सृष्टी रचना केली, मग माया रिटायरमेंट घेत असेल, तसं नाही म्हणाले. माया परमेश्वराची प्रवृत्ती ओळखी म्हणजे परमेश्वर काय आज्ञा देतात पुन्हा ह्याकडे माया ही लक्ष देऊन असते. प्रवृत्ती ओळखी म्हणजे काय, जशी दासी मालक काय सांगतात याकडे लक्ष देऊन असते, त्याप्रमाणे ही जी माया आहे ती परमेश्वराकडे लक्ष देऊनच असते की परमेश्वराला कोणती प्रवृत्ती कधी होईल. आणि म्हणून इथे स्वामी म्हणतात की माया परमेश्वराची प्रवृत्ती ओळखे, तत्पर असते माया, परमेश्वर काय आज्ञा देतील हे जाणून घेण्यासाठी. आणि आज्ञा दिली की लगेच कामाला लागत असती माया. तर तुम्हाला हे संसरण समजलंच असेल, मी जास्त काही खोलात गेलो नाही, तुम्हाला सगळं समजेल असंच सांगितलं. प्रत्येक वाक्याचा अर्थ सखोलात करायला गेलं तर तुम्हाला जे समजायचं तेही समजणार नाही. आणि म्हणून एकंदरीत संसरणाचा अर्थ काय आहे तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. एवढा जरी लक्षात ठेवला तरी खूप झालं. तर आजचं हे सत्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या सत्रातील प्रश्न आहे, ईश्वराने या जीवाला सरळ ईश्वर प्राप्ती का करून दिली नाही? ईश्वर तर आपली आई आहे, मग आईने एवढ्या मोठ्या या प्रपंचामध्ये का टाकलं आपल्याला, या सृष्टीमध्ये का आणलं? ईश्वराला तर सरळ तमामधले जीव काढून ईश्वर प्राप्तीला नेता आले असते, स्वतःच्या स्वरूपी पावन केलं असतं ईश्वराने. एवढा खटाटोप कशासाठी केला सृष्टीचा? हा आजचा प्रश्न आहे. उत्तर सविस्तर लिहा, काही घाई गडबड नाही. एक वही घ्या, पेन घ्या, व्यवस्थित उत्तर लिहा आणि नंतर टाईप करा वाटल्यास, म्हणजे तुम्हाला सोयीस्कर जाईल. एकदा वाक्यरचना तयार झाली की मग तुम्ही व्यवस्थित टाईप करू शकता. आणि टाईप करायला बसले डायरेक्ट तर व्यवस्थित मग वाक्यरचना होणार नाही, काही मिस्टेक होतील, पुन्हा डिलीट करा, पुन्हा लिहा, पुन्हा डिलीट करा, पुन्हा टाईप करा. त्यापेक्षा आपलं सरळ वहीवर लिहून घेतलं, नंतर सविस्तर उत्तर तुम्हाला टाईप करता येईल. तर आजच्या सत्रातील जो प्रश्न आहे तुम्हाला कळालाच असेल तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा उत्तर काय आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये स्वामी माहिमभटांना देवता तथा क्रिया स्वरूप निरूपण, देवतेच्या संदर्भामध्ये आणि क्रियेच्या संदर्भामध्ये स्वामी निरूपण करणार आहेत माहिमभटांना, हे चरित्र आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहणार आहोत. चरित्र मोठं आहे आणि माहिमभट्ट जिज्ञासा करत आहेत म्हणजे साहजिकच आहे, प्रश्न मोठे राहणार, स्वामींचे उत्तर मोठे राहणार आणि त्याचे विश्लेषण करण्यासाठी पण भरपूर वेळ लागणार आहे उद्या पण. त्यामुळे उद्या एकच चरित्र होणार आहे. आणि हे चरित्र तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडून सुटू नये तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचं स्वामींचं चरित्र जे खूप महत्त्वपूर्ण आहे ते तुमच्याकडून सुटणार नाही. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.